हाय, हॅलो, नमस्ते. तर मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती स्वागत करते आणि सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज रामनवमी आहे आणि सोबतच मी तुम्हाला माझं जे आजचं रुटीन जे काही असेल तर ते मी तुमच्यासोबत परत एकदा शेअर करणार आहे. तसं तर नेहमीच शेअर करत असते, पण प्रत्येक वेळी काहीतरी स्पेशल सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आज रामनवमी पण आहे आणि त्रिशाचा स्कूल, ॲक्च्युली तिच्या स्कूलला सुट्ट्या होत्या आणि 8च दिवस सुट्ट्या होत्या. तर आज लास्ट डे आहे तिच्या स्कूलच्या सुट्टीचा आणि उद्यापासून परत तिचं स्कूल सुरू होणार आहे. तर आज ती थोडीशी नाराज झाली आहे, कारण तिला आता असं वाटतं की मला जास्त खेळायला भेटणार नाही. आणि तिने आज सकाळी सकाळी मला उठल्याबरोबर सांगितलं की तू आज माझ्या मागे नको लागू आणि मला सारखं झोप झोप पण म्हणू नको, मला दिवसभर आज खेळायचं आहे, कारण उद्यापासून मला जास्त वेळ खेळायला टाईम भेटणार नाही. माझं स्कूल असेल, ट्युशन असेल, क्लासेस वगैरे जे काही असेल ते, तर त्यामुळे तू माझ्या मागे लागू नको. म्हटलं ठीक आहे बरं बाई, आज मी तुझ्या मागे नाही लागणार, तू तुझं जे काही असेल ना तर ते आज करून घे, पण उद्यापासून तुझे नखरे चालणार नाही. आणि मग पूर्ण दिवस जे आहे तर तिने खेळायचं ठरवलं आणि माझी पण तशी घाईच होती. सकाळपासून सर्व काही लवकर लवकर करण्याचं प्लॅन केलं होतं, पण जसं प्लॅन केलं ना तसं काही होतच नाही, कारण मध्येच पिल्लूचं काहीतरी निघतं, त्रिशाचं काहीतरी निघतं किंवा मग एवढे फॅमिली मेंबर्स म्हणजे कोणाचं काहीतरी निघतं आणि आपण ठरवलं तसं कधी होतच नसतं. आणि इथे पिल्लूची आंघोळ झाली, त्याला झोपवलं, म्हणजे तो नेहमी रोजच आंघोळ झालं की जरा वेळासाठी झोपतो. आणि त्रिशाला खेळायचं होतं, पण तिच्या काय मनात आलं कुणास ठाऊक, तिला असं म्हणजे तिचे काही जे बुक्स होते जे अनकम्प्लीट होते आणि उद्या स्कूल आहे, तर तिला असं वाटलं की उद्या स्कूलमध्ये गेल्यानंतर ते टीचरला दाखवायचे आणि टीचर मला ओरडतील, त्यामुळे माझं काम सुरू होतं आणि ती मग लगेचच स्टडीला बसली आणि टीचर रागवतील या भीतीने ती तिचं पूर्ण कंप्लीट करत होती, बरं बसली होती. आणि माझं पण इकडे काम सुरू होतं. माझं हे रोजचंच आहे, हॉल जेवढा सकाळी मी ऑर्गनाईज करून ठेवते तेवढाच संध्याकाळपर्यंत तो परत बिघाड घरामध्ये हॉलमध्ये पूर्ण झालेला असतो. सर्वात जास्त पसारा तर खेळणीचाच झालेला असतो, कारण एवढी खेळणी झालेली आहे घरामध्ये, त्रिशाची वेगळी, पिल्लूची वेगळी, 2-3 पोते तर सहज भरलेले आहेत खेळणीनी फक्त. आणि रोज 11 साडेअकराला सगळं काही आवरलं की सर्व काही छान ऑर्गनाईज केलं असं वाटतं की वाव छान, आता घर प्रसन्न दिसते, छान वाटते. आणि जरा वेळासाठी इकडे तिकडे गेले की लगेचच त्रिशा किंवा पिल्लू पूर्ण खेळणी जी आहे तर ती ओतून देतात आणि पूर्ण हॉलमध्ये दिवसभर मग खेळणी पडलेली असते. आणि हे जे रुटीन आहे ना तर ते म्हणजे ज्यांच्या पण घरी बेबीज वगैरे असतील ना त्यांच्या घरी पण सेम ॲज युजल असतं, कारण लहान मुलं आहेत त्यांना खेळणी तर लागतेच खेळायला, पण आपल्याला थोडंसं कंटाळा येतो किंवा मग चिडचिड होते एवढी जास्त पसारा पाहून. माझ्यासोबत तर नेहमी असं होतं, नेहमी ट्राय करते की लहान मुलं आहेत त्यांना खेळणी लागते तर मग ते पसारा करणारच, पण काहीही कितीही ठरवलं ना तर थोडीफार चिडचिड तर होतेच. कारण मी नेहमी घर ऑर्गनाईज ठेवण्याचा प्रयत्न करते, पण असं कधीच होत नाही, तर ते राहतच नाही असं. आणि आज रामनवमी असल्यामुळे आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये आणि आम्ही सर्वजण आहे तर ते बाहेरच जेवणार होतो. ॲक्च्युली मंदिरामध्ये महाप्रसाद होता सो मग आम्ही तिथेच जेवायचं ठरवलं होतं. पण पप्पांना काही कामामुळे पप्पा बाहेर गेलेले होते आणि त्यामुळे त्यांचं येणं काही होणार नव्हतं. त्यामुळे त्यांच्यासाठी घरी आई वड्याची भाजी बनवणार होत्या. आणि सासूबाईंच्या हाताची वड्याची भाजी म्हणजे वड्याचीच नाही तर कोणतीही भाजी काळ्या मसाल्याची खरंच एक नंबर. असं वाटतं की रोजच त्यांनी भाज्या बनवाव्या, पण रोज रोज मसाल्याचं खाणं पण चांगलं नाही. पण अधूनमधून का होईना त्या मसाल्याची भाजी बनवत असतात. आणि आज स्पेशली त्या वडा बनवणार होता. मी उन्हाळ्यामध्ये जो वडा बनवतात डाळींचा, त्या वड्याची भाजी बनवणार होता. आणि हे वडे आहेत तर ते आधी त्यांनी तळून घेतले आणि त्याच्यासाठी ग्रेव्ही आपण जो मसाला बनवतो नॉनव्हेजसाठी किंवा मग आमटीसाठी जी ग्रेव्ही बनवतो, कांदा, लसूण, खोबरं वगैरे जे काळं वाटण असतं त्या वाटणाची ग्रेव्ही आधी बनवून घेतली. आणि त्याच्यामध्ये जे आपले घरी बनवलेले सुके मसाले वगैरे जे काही असतात तर ते तेलामध्ये छान असे परतवून घेतले. आणि त्यानंतर हवं तेवढं आपण पाणी टाकून त्यानंतर ते वडे जे आहेत तर त्या रस्साला उकळी फुटल्यानंतर ते वडे जे आहेत तर ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे पण खायला एवढी टेस्टी लागते. आणि भाज्या ज्या असतात ना त्याची टेस्टी त्यांच्या मसाल्यावर किंवा आपण जे वाटण बनवतो त्याच्यावर डिपेंड करते की तुमची भाजी कशी बनणार. आणि आता आम्हाला निघायचं होतं मंदिरामध्ये, पण त्याआधी ना पिल्लूला कानातले घालायचे होते. ॲक्च्युली त्याच्या कानात जे रिंगा होत्या तर त्याची एक रिंग जी आहे तर ती तुटली होती. आणि आता म्हटलं की चला आता त्याचे कानातले जे आहे ते चेंज करावे, कारण नेक्स्ट मंथमध्ये त्याचा बड्डे पण आहे. आणि एक कानातल्याचा जोड जो आहे तो आईने त्याच्यासाठी बनवला होता, बाळी टाईपमध्ये खूप सुंदर होते. आणि नेक्स्ट मंथमध्ये बड्डे आहे त्यामुळे मग काहीतरी वेगळं छान दिसेल, त्यामुळे मग ते कानातले घालायचं ठरवलं. आणि मंदिरमध्ये जाण्याआधी आम्ही जाणार होतो सोनाराच्या दुकानमध्ये त्याला कानातले घालण्यासाठी. आणि बेडरूममध्ये आलेच तर पाहिलं की बेडरूममध्ये पण पसारा झालेला होता. म्हणजे घरामध्ये ना सकाळी 11 वाजता सगळीकडे पसारा असतो, म्हणजे 11 साडेअकरापर्यंत तर मी आवरूनच घेते, पण जिथे जिथे जाईल ना सकाळी त्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पसारा पडलेला असतो. इवन बेडरूममध्ये ना त्रिशाच्या पप्पांना सवय आहे की हेअर ड्राय केले की हेअर ड्रायर जे आहे तर ते नेहमी बेडवरच पडलेलं असतं. मग जेव्हा मी बेडरूममध्ये जाईल तेव्हा मीच ते उचलणार आणि माझ्याच हाताने ते साईडला होणार. असं हे रोजचंच आहे. कितीही त्यांना सांगितलं की तुम्ही हेअर ड्रायर जे आहे तर ते व्यवस्थित साईडला ठेवा, पण ते ठीक आहे बोलणार आणि परत दुसऱ्या दिवशी आहे तेच होणार. आणि इथे आली आहे तर म्हटलं चला आता बेडरूम पण लगेच ऑर्गनाईज करून घ्यावं आणि लगेच क्लीन करून घेतलं, कारण बाहेर गेलं आणि बाहेरून जर आपण घरी आलो आणि घरामध्ये जर पसारा दिसला ना तर माझी तर चिडचिड होतेच, प्रत्येक गृहिणीचीच I mean म्हणजे होतच असेल, माझी तर होतेच. कारण जेव्हा आपण बाहेर जातो, बाहेरचे कामं करून येतो, थकून येतो स्पेशली, आणि घरामध्ये आल्यानंतर एवढा जास्त पसारा दिसतो ना तर मग खूप चिडचिड होते की आराम करायचा आहे, पण आराम कसा करायचा, एवढा जास्त पसारा पडलेला आहे आणि एवढ्या पसाऱ्यामध्ये आराम माझा तरी होत नाही, म्हणजे एवढा पसाऱ्यामध्ये मी आराम करू शकत नाही. सो त्यामुळे आधी सगळं बेडरूम जे आहे तर ते आवरून घेतलं आणि त्यानंतर काही प्रेसचे कपडे होते ते द्यायचे होते, ते पण एक बॅगमध्ये भरले. आणि प्रेसचे कपडे जे आहेत तर ते मी नेहमी मोजून देत असते, कारण एक वेळी काय झालेलं की त्रिशाच्या पप्पांचं एक शर्ट सापडत नव्हतं आणि त्याचा अजूनही पत्ता काही लागलेलाच नाही, ते शर्ट कुठे गेलं. सो तेव्हापासनं मी प्रत्येक शर्ट पॅन्ट जे काही प्रेसला द्यायचं असेल ते सगळं मोजून देत असते आणि एका कागदावरती लिहून ठेवत असते. आणि आता आम्ही तर रेडी झालो होतो, आम्हाला जायचं होतं मंदिरमध्ये. आणि जेव्हा कधी बाहेर जायचं असतं ना एखाद्या प्रोग्रामसाठी किंवा मग स्कूल प्रोग्राम असेल किंवा मग मंदिरात जायचं असेल, कुठेही जायचं असेल ना, तर त्रिशाला ओढणीचाच ड्रेस घालायचा असतो. आणि आज पण मी तिला असं छान रामाचं लुक वगैरे काहीतरी करायचं ठरवलं होतं, पण पिल्लूंना तर काही करू दिलं नाही, कारण त्याला थोडीशी सर्दी झालेली होती, त्यामुळे तो थोडीशी चिडचिड करत होता. आणि त्रिशाला ओढणीचाच ड्रेस घालायचा होता, त्यामुळे मग तिला ओढणीचाच ड्रेस घातला. आणि मग आम्ही मंदिरमध्ये गेलो आणि 12 वाजता रामजन्म झाला. खूप सुंदर असे भजन वगैरे आरती सगळं काही झालं आणि महाप्रसाद पण होता. आणि महाप्रसाद म्हटल्यास आणि स्पेशली ते भंडारा जो असतो ना, तिथलं जेवण एवढं टेस्टी असतं, कसं बनवतात काय बनवतात माहिती नाही, पण जे देवाच्या दारातलं जे अन्न असतं ना भंडाऱ्याचं, ते एवढं टेस्टी लागतं. तीच भाजी त्याच पद्धतीने जर आपण घरी केली ना तर त्याची चव कधीच लागत नाही. आणि त्यामुळेच ना मला असं भंडाऱ्याचं जेवण खायला खरंच खूप आवडतं. आणि मग आम्ही तिथेच जेवण केलं आणि त्यानंतर घरी आलो. जाते वेळेस आईने भाजी तर केली होती, पण भाकर टाकायची राहिली होती. सो त्यामुळे मग आल्या आल्या आधी पप्पांना भाकर टाकली, कारण पप्पा घरी जेवायला आले होते. आणि ज्वारीची भाकर ना गरमच खायला छान लागते, त्यामुळे मग भाकरी गरम गरम भाकरी टाकली आणि पप्पांना जेवायला दिलं. आणि आज ना स्पेशली मी साडी घातलेली होती. म्हणजे असं आहे की मी लग्न झाल्यानंतर जास्त दिवस साडी काही घातलीच नाही. म्हणजे साडीवर काम करणं माझ्यासाठी ना वाटतं तेवढं म्हणजे सोपं नाही आहे. साडीवर काम करणं मला जमत नाही. पण आता ना कधी कधी वाटतं की साडी घालावी, पण साडी घालून काम करायला थोडं अवघड जातं. पण तीच सवय मला माझी बदलायची आहे. त्यामुळे आज स्पेशली रामनवमीनिमित्त ऑरेंज कलरची साडी घातली आणि ठरवलं होतं की साडी पूर्ण दिवसासाठी ठेवायची आणि घरातलं प्रत्येक काम जे आहे ना तर ते हळूहळू का होईना पण करायचं. आणि तसंच झालं, हळूहळू का होईना मी घरातली सर्व कामे इथे साडीवरतीच केली होती. आणि हळूहळू मला अशीच सवय लावायची आहे की मला प्रत्येक गोष्ट जमली पाहिजे, साडी असेल, ड्रेस असेल किंवा मग कधी कधी असं होतं ना, आपण एवढ्या भारी भारी साड्या घेतो आणि त्या तशाच पडून राहतात. म्हणजे बाहेर जायचं असेल, बाहेरगावी जायचं असेल तरच आपण घालतो. आणि जनरली आपण बाहेरगावी जरी जायचं असेल ना तर ड्रेसच घालतो. देवीला जायचं असेल किंवा मंदिरात जायचं असेल किंवा लग्नाला जायचं असेल तरच आपण साडी यूज करतो. आणि माझ्याकडे अशा भरपूर साड्या झालेल्या आहेत की ज्या अजून मी एकदाही यूज नाही केलेल्या, म्हणजे साध्या असतील किंवा मग भारीच्या पण असतील. भारीच्या साड्या तर जनरली आपण बाहेर जाण्यासाठी यूज करतोच, पण अशा पण काही साड्या असतात रेग्युलर यूज करण्यासारख्या की त्या फक्त घेतल्या आणि साईडला पडल्या, आवडली म्हणून घेतली आणि कपाटामध्ये पुजून राहिली, असं झालेलं आहे. त्यामुळे कधी कधी का होईना मी अधूनमधून साडी घालून काम करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण एक गृहिणी म्हणल्यावरती एक घरची लक्ष्मी असते आणि तिला प्रत्येक गोष्ट ही जमलीच पाहिजे असं माझं पर्सनली मत आहे. आणि घरची लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न दिसायला हवी. सो त्यामुळे अधूनमधून साडी मी घालून प्रत्येक काम करण्याचा इथे प्रयत्न करणार आहे असं मी आज ठरवलेलं आहे रामनवमीनिमित्त.
आणि इथे ना छान असं वड्याची भाजी, गरमागरम ज्वारीची भाकरी पप्पांना दिली, मस्त अशा पापड पण भाजून दिले उडदाचे. आणि त्यानंतर त्रिशाला ना कधी कोणती क्रेविंग लागेल ना तर मग सांगताच येत नाही. आणि आज भर दुपारी 2-2:30 वाजता तिला चहा आणि टोस्ट खायचे होते आणि तिला सुट्ट्या आहेत, त्यामुळे तिला नेहमी काही नाही तर काही खावंसंच वाटतं. त्यामुळे मग तिला चहा आणि टोस्ट दिले दुपारी. दुपारचं जेवण तर तिने काही केलंच नाही, पण तिचं जेवण जे आहे ते चहा टोस्टमध्येच दुपारचं झालं. आणि पिल्लू तर आजारी होतं, त्यामुळे त्याचं जेवणामध्ये जास्त लक्षच नाही आहे. आणि त्रिशाचा आज सुट्टीचा लास्ट डे आहे. तिने ठरवलंच आहे की आज मला झोपायचंच नाही आहे. एवढं परेशान करून सोडलं होतं आजच्या दिवशी दोघांनी पण मिळून. पिल्लू पण काही झोपत नव्हतं आणि त्रिशाचं सारखं म्हणजे एवढं ऊन होतं तरी पण तिला घराच्या बाहेरच खेळायचं होतं. आणि मला तर परेशान करतच होती त्रिशा, पण माझ्यासोबत तिने माऊला पण परेशान करून सोडलेलं होतं. आणि हा सुट्टीचा दिवस असतो ना की एका आईला परवडतच नसतो, म्हणजे घरातले कामं असतील, लेकरं असतील, तर सुट्टीचा दिवस म्हणजे सुट्टी नसलेली बरी असं वाटतं. कारण सुट्टीचा दिवसाचं जे रुटीन असतं ना तर ते आरामापेक्षा जास्त कामामध्येच जातं. जसं आज त्रिशामुळे माझं जास्त कामामध्ये जात होतं, म्हणजे ती जरीही झोपली नसेल तर तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि सकाळी ना मंदिरमध्ये जाण्याच्या आधी मी काही कपडे काढले होते जे की मला प्रेसला द्यायचे होते. तेच कपडे अजून मी मोजून बॅगेत भरलेले नव्हते की लगेच जे 4 दिवसापूर्वी जे प्रेसला कपडे दिले होते ते आले. म्हणजे बघा सुट्टीचा दिवस आहे, पण असं वाटलं होतं सगळे कामं करून आज म्हणजे त्रिशाचं स्कूलचं टेन्शन वगैरे नव्हतं, टिफिनचं पण टेन्शन नव्हतं. म्हटलं सगळं कामे जे आहे ते पटापट करून आज आराम करावा, कारण आज स्पेशली सकाळचा स्वयंपाक पण बनवायचा नव्हता, जो नेहमीप्रमाणे रोज बनवावा लागतो, ब्रेकफास्ट, जेवण, लंच वगैरे ते काहीच नव्हतं. फक्त सगळं घर आवरून ऑर्गनाईज करून मंदिरमध्ये जायचं होतं आणि बाहेरच मंदिरमध्ये जेवण करून यायचं होतं. पण घरी आल्यानंतर एक वर एक, एक नाही तर एक, एक झालं की एक झालं की एक, अशी कामं जी आहेत तर ती वाढतच होती. सकाळचे जे प्रेसचे कपडे होते तेच अजून व्यवस्थित ठेवले नाही की लगेच जे प्रेस केलेले कपडे होते ते त्या काकांनी आणून दिले आणि आता ते पण ऑर्गनाईज करायचे होते. आणि पाहता पाहता इथे संध्याकाळ झाली आणि पूर्ण दिवस जो आहे तर तो कामातच गेला. आणि संध्याकाळी रामनवमीमुळे ना आमच्या संगमनेरमध्ये खूप मोठी भव्य अशी मिरवणूक निघणार होती आणि तिथे स्पेशली केरळवरून ना काही देखावा म्हणतात ते आलेलं होतं. आणि ॲक्च्युली त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला आपली पंढरीची वारी शो केलेली होती आणि त्याच्या मागे लगेचच एक देवीची मूर्ती आणि देवीचं जागरण गोंधळ वगैरे जे काही असतं तर त्याचा देखावा केलेला होता. आणि त्याच्या मागे लगेचच 3 नंबरला जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं की ते केरळवरनं एक देखावा आलेला आहे, तुम्ही आता पाहू शकता व्हिडिओमध्ये तो. आणि याला ॲक्च्युली काय म्हणतात मला खरंच माहिती नाही, एक पिक्चरमध्ये पाहिलं होतं पण कांतारा I think त्या पिक्चरचं नाव काहीतरी, पण ह्याला ॲक्च्युली या देखाव्याचं नाव काय आहे मला पण माहिती नाही. तुम्हाला माहीत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आजच्या दिवसाचं जे रुटीन आहे ना, स्वयंपाक नव्हता, ब्रेकफास्ट नव्हता, सकाळचं जेवण नव्हतं, दुपारचं जेवण पण बनवायचं नव्हतं आणि स्पेशली रात्रीचं पण जेवण बनवायचं नव्हतं. तरी पण एवढा दिवस जो आहे ना तर तो बिझी गेलेला होता माझा. आणि आता मिरवणूक पाहिल्यानंतर रात्रीचं जेवण पण आम्ही बाहेरच करणार होतो. तर आज आम्ही बाहेर खाल्ली होती पावभाजी आणि असा होता आजचा दिवस, सुट्टीचा दिवस आणि रामनवमीचा दिवस. सुट्टीचा दिवस तर म्हणता येणार नाही, कारण एकापेक्षा एक जास्त कामं वाढतच गेलेली होती. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला परत एकदा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जय श्रीराम. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye.